नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदय बुद्धिमत्ता धडा क्रमांक दहा हा शेवटचा धडा आज बघणार. तर लपलेली आकृती शोधा म्हणजेच एम्बेडेड फिगर याबद्दल माहिती घेणार आहे. म्हणजे एखादी आकृती दिली जाईल आणि त्या आकृतीमध्ये कोणती आकृती छोटीशी असेल ती लपलेली आहे ते आपल्याला शोधायचं आहे. ह्याच्यामध्ये बारकाईने ऑब्झर्वेशन गरजेचं आहे आणि तुम्हाला तसाच पार्ट त्या आकृतीमध्ये शोधायचा असतो. तर त्यामध्ये प्रश्न कसा येतो पेपरला, तर बघा पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती आहे, उजवीकडे चार आकृत्या ए बी सी डी दिलेल्या आहेत. त्यापैकी ज्या उत्तर आकृतीत प्रश्न आकृती लपलेली आहे त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर याच्यामध्ये काही सूचना आहेत, त्या सूचना तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे अशा टाईपचे प्रश्न सोडवताना. प्रश्न आकृतीमध्ये जी उत्तर आकृतीचा भाग आपल्याला शोधायचा आहे ती आकृत्यामध्ये शोधताना आपण खालील पायऱ्यांचा अवलंब करणं गरजेचं आहे. तर आकृतीमध्ये सरळ रेषा किंवा आडवी रेषा, तिरपी रेषा, वक्र रेषा यापैकी कोणतीही एक रेषा निवडा आणि त्या स्थितीमध्ये म्हणजे जर आडवी असेल तर आडवी किंवा उभी असेल तर उभी, तिरकी असेल तर तिरकी किंवा गोल, अशा ज्या रेषा असतील त्या रेषा बघून त्या उत्तर आकृतीत कुठे आहेत त्या शोधायचा प्रयत्न करा आणि त्याच्यावरूनच अँसरकडे जायचा प्रयत्न करा. आणि नवीन रेषा कोणत्या आकृतीमध्ये आढळतात आहे त्या स्थितीत आढळते ती आकृती निवडा, इतर आकृती वगळा वगळायच्या. आणि मग दुसऱ्या एखादी रेषा जर दोन याच्यामध्ये सेम स्थितीमध्ये जर आकृतीमध्ये जर रेषा सापडत असेल तर दोन आकृती दुसरी रेषा अजून एक निवडा आणि ती निव दोन्ही आकृतीमध्ये ती रेषा कसं आहे ती बघा आणि त्याच्यावरून आपण काय करा, त्यातली जास्तीत जास्त योग्य पर्याय कुठला आहे तो शोधून राहिलेला पर्याय वगळून फायनल आन्सरपर्यंत तुम्ही जावा. तर आपण हा प्रश्न करून घेऊया. आता मी काय करणार बघा, हा एक शेप आहे, म्हणजे स्ट्रेट लाईन दिसते तुम्हाला, अशी एक अशी लाईन दिसते, मग गोल आहे आणि मग तिरका आहे. मग आता इथं बघा हे आहे त्या स्थितीमध्ये, आता इथं स्ट्रेट लाईन कुठं दिसतच नाही ह्या आकृतीमध्ये, तर पहिली आकृती आपली बादच झाली, स्ट्रेट आहे. मग आता परत बघा इथं असं जावं, असं स्ट्रेट आहे, ठीक आहे. मग त्याच्यानंतर काय बघा दुसरा पार्ट इथं कुठं दिसते का नाही, ऑप्शन डी पण आपला निघून गेला. आता त्याच्यानंतर काय करा, दुसऱ्या दुसरा भाग आपण दुसऱ्या पायरीमध्ये आपण वेगळ्या दोन आकृतीमध्ये स्ट्रेट आहे, तर एक अर्धवर्तुळ बघा, अर्धवर्तुळ आपण बघूया, अर्धवर्तुळ हा इथपर्यंत काहीतरी आला आपला. आणि अर्धवर्तुळ झाल्यानंतर बघा इथं अर्धवर्तुळ आला, त्याच्यानंतर बघा इथं लाईन जराशी तिरकी आहे ह्या साईडला, मग आता इथं स्ट्रेट आहे लाईन आहे, त्यामुळे हा स्ट्रेट लाईन असल्यामुळे चुकणार, तर इथं तिरकी लाईन बघा अशी आहे, म्हणून ऑप्शन नंबर आपला काय येणार, ही लपलेली आकृती, ही जी आकृती आहे ऑप्शन नंबर थ्री मध्ये आपल्याला दिसते, म्हणून आपला ऑप्शन नंबर सी हा बरोबर. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला एक छोटीशी लाईन ओळखा, ती लाईन सेम स्थितीत कुठल्या आकृतीमध्ये आहेत, ज्या आकृतीमध्ये आहेत त्या दोन आकृत्यामध्ये पुढे जावा, राहिलेल्या दोन आकृत्या आपण काय केलं बाजूला काढल्या. त्याच्यानंतर सेम असेल तर दुसरा पार्ट त्यातला म्हणजे दुसरा अर्धवर्तुळ कुठं आहे सेम बघा, ह्या दोघांच्या मध्ये सेम होता समजा. आणि तिसरा जो पार्ट होता इथं व तिरकी रेषा होती, इथं तिसरा रेषा आहे, म्हणून याच्यावर आपलं सी ऑप्शन येणार आणि ही आकृती वगळून टाका, हे ऑप्शन आपला सी आपला बरोबर. याच पद्धतीने ह्या क्रमशः तुम्हाला सगळ्यांचं उत्तर काढायचं. मग आता पहिला काय करणार मी, ही तिरकी लाईन बघणार. ही तिरकी लाईन कुठे दिसणार का असं बघा, के सारखं दिसते का बघा, तिरकी लाईन असं आडवी तिरकी लाईन दिसते, के सारखं दिसते का नाही दिसत, म्हणजे पहिला ऑप्शन घ्या, तिरकी लाईन दिसते. आणि इथं बघा असं आहे, परत इथं असं दिसतंय आणि मग बघा एक स्ट्रेट, ही स्ट्रेट लाईन आहे बघा, म्हणून इथं स्ट्रेट लाईन आहे. आता इथं कुठे दिसते का बघा तसं, इथं आहे का कुठं नाही, म्हणजे ऑप्शन सी आणि डी नाही आहे. ऑप्शन नंबर काय येणार बघा बी, बी मध्ये ती आकृती लपलेली आहे. पुढचं ते बघा यम दिले. आता यम मध्ये बघा इथं इथं म्हणजे इथं जॉईंट आहे बघा, इथं जॉईंट असणार कुठे दिसते का बघा, दोन लाईन असे जॉईंट इथं आहेत का कुठे जॉईंट, कोपऱ्यामध्ये पाहिजे, कोपऱ्यामध्ये आहेत का नाही, ऑप्शन नाही. इथं आहे, इथं कोपऱ्यामध्ये आहे का नाही आहे, म्हणजे हा ऑप्शन नाही आहे, हा पण ऑप्शन नाही. आता इथं बघितलं तर बघा असा यम येईल, हा यम येणार, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार बी येणार. पुढचं बघा याच्यामध्ये इथं एक स्ट्रेट लाईन आहे बघा, स्ट्रेट मधनं लाईन आहे का इथं नाही, ऑप्शन नाही. इथं मधनं लाईन आहे का कुठे नाही, ऑप्शन हा पण नाही. इथं मधनं लाईन आहे बघा, आता मधनं लाईन पाहिजे आणि इथनं असं पाहिजे आहे. मग आता इथं बघा ही मधनं लाईन आहे, इथून असं लेफ्ट आणि मग परत राईट हँड साईडला असं होतं, पण ऑप्शन नंबर आपला डी येणार याच्यामध्ये, तर हा ऑप्शन आपला येणार नाही सी. तर पुढचा बघूया. तर इथं बघा छत्रीचा दांडा आहे, आता छत्रीचा दांडा इथून असं एवढा आहे, मोठा आहे, असं ही जे शेप आहे. इथं आहे का शेप नाही, इथं आहे, इथं कुठे दिसते का, इथं कुठे दिसते का नाही. ऑप्शन सी आणि डी पण निघून जाणार, ऑप्शन नंबर बी बरोबर आहे आपला. पुढचं बघूया. इथं बघा अर्ध वर्तुळ असं किंवा छोटंसं एक वर्तुळ असं आहे, छोटंसं वर्तुळ इथं कुठे दिसते का बघा, तसं इथं बघा असं आहे, इथं आहे का बघा, मध्ये इथं निम्म निम्म झालंय त्यामुळं नाही. इथं बघा इथं एक लाईन आहे, इथं असं वर्तुळ आहे बघा, त्यासारखं दिसते का ते, किंवा मग इथं बघा तसं इथं सेम पोझिशनला आहे, इथं बघा निम्म्यात आलंय त्यामुळे इथं पण नाही, इथं पण नाही. ऑप्शन नंबर काय येणार आपला बी, सी पण जाणार, डी पण जाणार. तर पुढचं बघूया. आता इथं बघा आपल्याला एक आकृतीमध्ये ही आकृती आपल्याला शोधायची. ही आकृती शोधत असताना बघा एक आडवी लाईन आहे बघा, आडवी लाईन कुठे दिसते बघा, आडवी लाईन इथं आहे, इथं आहे का नाही, तर आडवी लाईन दिसते आहे, इथं कुठे आहे का आहे. बरं, आडवी लाईनच्या नंतर बघा अशी उभी लाईन आहे, तर उभी लाईन आली.
उभी लाईन आली. उभी लाईन नंतर मग लगेच त्याला तिरकी लाईन आहे. उभी लाईन नंतर तिरकी लाईन आहे का इथं? नाही, मग डी गेला. इथं आहे का? नाही, इथं आहे बघा तिरकी लाईन, म्हणून ऑप्शन नंबर बी. खूप सोपं आहे, पैकीच्या पैकी मार्क्स पडायला पाहिजे ह्या पॉईंटमध्ये. तर एफ सारखं कुठं दिसतंय का? इथं आहे, इथं नाही आहे. इथं बघा मध्ये लाईन कंप्लीट नाही म्हणून ऑप्शन नाही. इथं बघा एक आडवी लाईन, दुसरी आडवी लाईन आणि एक उभी लाईन, इथं कंप्लीट नाही आहे, म्हणजे ऑप्शन नंबर आपला सी येणार. पुढचं बघा झेड सारखं कुठं दिसते, मग इथं बघा झेड असं दिसते का, असं इथपर्यंत दिसते आडवी लाईन, आडवी लाईन इथं दिसतच नाही, आडवी लाईन आणि तिरकी लाईन तिथं आहे, असं आहे, असं झेड सारखं दिसतंय. इथं बघितलं तर असं, पण आता हे झेड निम्म्याच्या पुढं आहे म्हणून हे ऑप्शन येणार नाही. तर इथं मध्ये कुठं नाहीच आहे, म्हणजे ह्या इथं कुठं तर आकृती आहे बघा, इथं असं येईल झेड, असं शेप येईल, याच्यासारखं येईल, इथं नाही. ऑप्शन नंबर ए पण येणार नाही, ऑप्शन नंबर आपला डी, हे उत्तर आपलं बरोबर येणार. चला आता आपण हा एक कृती बघा, हा असं त्रिकोण कुठं चौका चौरस कुठं दिसतोय का बघा. इथं बघा हे चौरस छोटा आहे पण त्याला इकडे इकडे लाईन कुठं नाही, इथं चौरस आहे. त्याच्या पुढे बघा इथं पाहिजे तोंडापाशी पाहिजे तर तिरकं पाहिजे तर षटकोनी झाल्यासारखं वाटेल. इथं पण बघा नाही आहे. इथं मात्र आपण जरासं बारकाईनं बघूया. आता इथं बघा हा बघा दिसतोय चौरस, आणि ह्या चौरसाच्या पुढे इथं एक लाईन आहे आणि इथं एक लाईन आहे. ऑप्शन नंबर काय येणार आपला डी येणार. तर इथं बघा याच्यामध्ये स्ट्रेट, एक स्ट्रेट आहे अशी लाईन, तिरकी लाईन आहे तर आहे, म्हणजे कुठे आहे बघा ऑप्शन नंबर ए मध्ये तर दिसते, त्याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसा शेप नाही आहे, ह्याच्यामध्ये पण नाही, ह्याच्यामध्ये पण नाही, म्हणून आपला जास्त अप्रोप्रिएट आन्सर आपला कुठला असणार आहे, ए असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. तर आपल्याला बघा हे असा गोल कुठं दिसते का बघा, गोलवर आकृतीमध्ये आहे का, ह्या आकृतीमध्ये कुठे दिसते का? नाही. इथं एक दिसतोय, इथं पण गोल नाही. तर इथं बघूया गोल असं दिसतंय, असं करून असं केलं वाटतं, पण ऑप्शन नंबर आपला डी आहे. जिथं तो पॉईंट मिळत नसेल तर ते सोडून द्यायचं. तर पुढच्या ह्याच्यामध्ये बघा, तर ह्याच्यामध्ये अशी कर्व केलेली लाईन आहे आणि असं करून असं करून काय ते काढले. पहिला स्ट्रेट लाईन बघा, ही स्ट्रेट लाईन इथं आहे, तर कर्व लाईन, स्ट्रेट लाईन कशी कर्व लाईन दिसते का? ही स्ट्रेट आहे, मग हे सोडून द्या. तो स्ट्रेट आहे हे असं काय नाही. ऑप्शन नंबर सी पण नाही, ऑप्शन नंबर डी येणार, ऑप्शन नंबर ए येईल. तर हे असं येईल, असं येईल बघा, असं असं असं. ही झाली तुझी हिडन फिगर किंवा एम्बेडेड फिगर असं म्हणतो. तर याच्यामध्ये बघा हे कुठे येते असं. चला बघा ट्राय करा याच्यामध्ये. इथं बघूया आपण, इथं बघा, इथं जर बघितलं इथं स्ट्रेट लाईन, ही स्ट्रेट लाईन बघणंच महत्त्वाचं आहे. स्ट्रेट लाईन आपल्याला कुठे मिळते? इथं स्ट्रेट अशी लाईन पूर्ण अशी उभी तर लाईन पाहिजे किंवा कडापर्यंत पाहिजे. ही अशी जर बघितलं आपण तर इकडं आडवी लाईन आपल्याला नाही आहे एक पण इथं आहे, पण ही एकदम स्ट्रेट एक वरच पाहिजे जरा. मग आता इथं प्रॉब्लेम काय येतोय बघा, असं काहीतरी. किंवा याच्यामध्ये बघा ह्या दोन आकृती आपल्या गेल्या, एक प्रकारे आपल्या गेलेल्या आहेत. आता पुढच्या दोन आकृत्यामध्ये आपल्याला काय करता येईल बघूया, किंवा त्याला उलट करून पण बघता येईल का बघूया. पहिल्यांदा ह्याच्यामध्ये दिसते का बघूया. तर बघा ही आकृती असं त्रिकोण आपला असं पुढच्या साईडला पाहिजे, मग त्रिकोण इथं कुठं दिसत नाही आहे, इथं पण त्रिकोण कुठं दिसत नाही झाला आहे. म्हणजे आपल्याला काय करायला लागणार, इथं नाही आहे. आता शेवटची आकृती आपण बघूया. आता ही स्ट्रेट तर लाईन दिसायला लागली आहे, इथं स्ट्रेटमधली लाईन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कुठं काय मिळते का बघूया. म्हणजे आपल्याला इथं बघा ह्या स्ट्रेट अँगलच्या इथं ट्रायंगल जर आपण पकडला तर लाईन कुठे आहे प्रश्न पडतो. मग ह्या आकृतीचं जरा असं आणखी बारकाईने निरीक्षण करा तुम्ही, थोडंसं हे कन्फ्युजन सी आणि डी मध्ये वाटतं. तर तुम्ही काय करायचं, परत एकदा ऑब्झर्वेशन करा, मग मला कमेंटमध्ये ह्याचा आन्सर सांगा, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं उत्तरामध्ये कन्फ्युजन वाटते मला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. आता बघा सेम याच्यामध्ये सेम ॲरो कुठे आहे बघा, सरळ स्ट्रेट ॲरो, स्ट्रेट ॲरो आहे का बघा, स्ट्रेट नाही आहे, स्ट्रेट ॲरो पूर्ण गोल पाहिजे आहे, मग पूर्ण गोल इथं आहे, ॲरोवर आहे, ऑप्शन नंबर डी. हे दोन हजार अठराचा क्वेश्चन. तेरामध्ये इथं बघा हे पहिला स्ट्रेट आहे ना असं अर्ध गोल, स्ट्रेट असं अर्ध गोल कुठे दिसते का बघा, त्या अर्ध गोल नाही आकृतीमध्ये तर कुठे दिसेना, त्यामध्ये कुठे दिसते बघा, असं अर्ध गोल असं आणि असं, ऑप्शन नंबर बी. तर अर्ध गोल आहे असं आहे, पण असं तिरकं कुठे दिसत नाही, तर अर्ध गोल असं आहे पण असं तिरकं दिसत नाही, म्हणून ऑप्शन नंबर सी आणि डी आपलं वेगळे पडतात. चला याच्या पुढचं बघूया. एस एस सारखं उलट एस कुठे दिसते का बघा, तर असं नाहीच आहे. इथं बघा दिसते का बघा असं. ऑप्शन नंबर बी. ला एक यल एल शोधायचं, एल शोधा. पण आता इथनं पुढे इथं लाईन नाही आहे म्हणून ऑप्शन नंबर हे नाही. एल शोधा, इकडं खाली लाईन नाही, इथं एल आहे, अशी लाईन कंप्लीट नाही आहे. आता इथं बघा एल आहे आणि असं आडवी लाईन पण आहे, म्हणजे ऑप्शन नंबर आपला डी याच्यामध्ये उत्तर आहे. तर हे आत्ता आपण जस्ट बघितलं तर इथं बघा एस सारखं शेप कुठे दिसते, खूप सोपं आहे. इथं कुठे दिसत नाही, इथं वेगळं दिसत, इथं आहे, इथं आहे. ऑप्शन नंबर आपला डी येणार. आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये ऑब्झर्व करा काय येते. ह्याच्यामध्ये जर आपण ऑब्झर्व केलं तर काय येईल, तर वर आहे एक वर्तुळ आणि हे लाईन आहे असं सेम. तर हे फिरवून आता इथं सरळ वर तर कुठे दिलेलं नाही आहे, मग त्यामुळे आपण जर फिरवून बघायला पाहिजे. ही मधली लाईन आता वेगळी आहे, इथं ते चारही मधली लाईन आहे, इथं अँगल दिला आहे, तिरकं तिरकं दिसायला, म्हणून हे ऑप्शन नंबर बी आणि सी तर आपला निघून गेला. तर प्रश्न आला हा शेवटच्या ह्याच्यामध्ये. तर हे गोल फिरवलं तर काय होणार, फिरवून घेतलं तर काय होणार, हे बघा इथं पाण्यातलं प्रतिबिंब हे वरनं खाली घेतला तर काय होणार बघा, हे इकडं सगळं गोल असं येणार, असं गोल होईल आणि स्ट्रेटमध्ये इथं पहिला वर्तुळ येणार, इथं येणार, इथं काय होणार बघा, हे असं येणार, इथं राईटला घेतले, राईटला नाही फिरवल्यामुळे गोल काय येणार, पहिला राईटला येणार आणि हे स्ट्रेट स्ट्रेट येणार. ऑप्शन नंबर डी हा जास्त महत्त्वाचा आहे. आणि हा पण सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू नवीनच एका.